गुड मॉर्निंग हॅलो दोस्तो तसं तर कालच्या ब्लॉकमध्ये मध्ये बघितलं आपण घरी आलो होतो आता चाललो तर आपण आता बँगलोर साठी लोडिंग करायला आपल्याला कांदा भरायचा आहे कांदा घेऊन आपण आता जाणार आहोत बँगलोरला तर बघूयात आता बँगलोरचा सफर कैसा होताय कसं होत आहे बँगलोरची ट्रिप कशी होती ते तुम्हाला दाखवतो पूर्ण ब्लॉक गाडी भरल्यापासून ते अनलोड होईपर्यंत असणार आहे आपला బ్ల కట్ పూర్ణ బాగుంద్రుబాద్ దా చూస్తా తుమ్మ బాగుంట तर आपली आता दिलरुबा लोडिंगला सुरू झालेली आहे आणि इथून कांदा घेऊन येत आहेत सध्या काय रानात गाड्या शिरत नाहीत पाऊस झाल्यामुळं आमच्या इकडं कांदा भरायला आणि दिलरुबा आपण इथं लावले रस्त्याखाली मस्त निसर्गरम्य निसर्ग असं वातावरण आहे कडक मरी सावली बिवली आपली दिल आता सध्या लोडिंगला चालू आहे आणि ठेवू निघालाय आता गप चोर पावला आणि स्टिंग आणायला ठेवू इथं चाललाय मित्रांनो इथलं आपलं लोडिंग कम्प्लीट झालेलं आहे तर आपण आता एकशे वीस गुन्हे टाकून आहोत आता आपल्याला जायचंय सांगवीला आणि हे इकडं आता गाडी भरणारी गेली जेवायला किवा खाली जेवते पाण्याच्या जे ठिकाणी आता आपण जाणार आहोत इथून आता एकशे वीस गुन्हा कम्प्लीट झाल्या तर आपल्याला जायचे दोनशे गुण्या भरायला बघूयात दोनशे गोण्या भरून निघूयात आपण हाय तर आता आपली दुलरुबा काहीच कमी लोडिंग होत आली आहे शंभरी गोण्या टाकली आपली दुलरुबा फुलवरल मग आपण निघणार आहोत बँगलोरला इथून पुढचा सफर बघूयात आता बँगलोर पावसाचं खूप वातावरण झालं आहे त्यामुळं आपली दिलरुबा अर्धी बांधून पण झालेली आहे काय पूर्ण शेट वगैरे आले तर पाऊस कधी पण येऊ हो शकतोय आणि तिथं आपली गडी भरती कांदा त्या बाबीच्या झाडाखाली कांदा घेऊन येते आपण निघणार आहोत दीड भरली की डायरेक्ट बँगलोर काय मित्रांनो आता आपली गाडी भरून ओके झालेली पूर्णपणे आणि आपण आता थांबलेलो जेवायला आत्ता वाजले रात्रीचे दहा दहा वाजता आपण जेवण करून निघणार आहोत इथून बघूयात आता डायरेक्ट जाणार आपण बँगलोर साठी नॉनस्टॉप हे आहे नातेगावचं सैनिक हॉटेल आपण डेली इथंच असतो चला तर मग आता जेवण करून येऊयात तर मित्रांनो आता आपण जेवण करून आलेलो आहोत आणि जेवण केल्यानंतर आपण काय गाडी चालवत नाहीत कारण आपण डेलाच गाडी चालवतो नाईटला सोन्या बसलाय गाडी चालवायला आणि आपण करणार आहोत आता रेस्ट रेस्ट केल्याच्या निघालो तर आपण आता बँगलोरच्या दिशेने बघूयात आपण आता निगरवलो आहोत जातेगाव केलं आपण आता बघू शकताय

मित्रांनो आता आपण पोहोचला आहोत पंढरपूर येगाने दिला खूप माझं पाणी भरपूर भरून चाललेले आहे सध्या शकताय आपण आता मध्ये एंट्री केली आहे चंद्रभागा नदीवरती आहोत आपण आता आपल्या इंदुरच्या मंदिराकडे जाण्या बरी आपली गाडी मांडाईकडे जाऊ शकत नाही आपण आता पोहोचलो आहे गोपाळपुरा येथे गोपाळपुरा बोर्ड बन गेलेला आहे गोपाळपुरा म्हणजे आपला सहशे सगळे आहे गोपाळपुरा होऊ शकताय आता आपण निघालेलो आहोत पंढरपूरच्या पुढं आपण आता पंढरपूर पूर्णपणे पास केलेली आहे न्यूसा आला तर नेट इकडं पंढरपूर सीटी पास केलेली आहे आपण पंढरपूर सीटी पास करून <laughs> थांबूया बारा मित्रांनो आता आपण आलो पंढरपूरच्या पुढं तर आपण थांबलो चहा घ्यायला आता चहा घेऊयात जरा सोपे आता घेऊयात आणि निघूयात आपली एक गाडी पण येणार आहे मागून चला आपण आता चहा घेऊ काय सवाल दिला आहे तर रात्री ते साडेतीन आणि तर आपल्या डिल रूमाची टाकी फुल करण्यात येत आहे आपण थांबलेलो आहोत आता डिझेल टाकायला होऊ शकता डिझेल टाकायला सुरू आहे आपण आता डिझेल टाकत आहोत आणि डिझेल टाकून आपण निघणार आहोत डायरेक्ट आपण आता पुढे जाऊन आलुमटीला हॅलो मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत आलुमटीला आणि आता सकाळचे वाजले आहेत पावणे सहा आज पावसाच्या वातावरणामुळे इतका उजाड पडलाय की खूपच उजाड पाडलाय पाऊ शक बघा साडेपाच पावणे सहा वाजता आज एकदम फ्रेश उजडलंय लायटाच बंद करावं लागले आज पाच वाजता गाडीच्या असं उन पडल्यासारखं झालंय कवळ कवळ बघू शकताय आता पुन्हा आलेलो आहोत आलोमटीच्या टोलवरती काढलेले आहे कारण स्वान्या जरा आजारी पडलेला आहे त्यामुळं सोन्या तिकडे लवकरच वापला होता आपल्याला आता आपण आलो कर्नाटक मध्ये आलोमटे येते आज सकाळ सकाळचं वातावरण म्हणजे एकदम फ्रेश वातावरण असतय त्याच्यातले त्याच्यामध्ये आज पाऊस झाल्यामुळं खूपच वातावरण फ्रेश आहे

राहुल पाटला सत्तर बाबी दिसणार बच्चन तेवढे फेमस बघा व्हिडिओ म्हणजे मित्रांनो आपण आता निघालो फिरावून हे आपले मामा एकदम जेवलग मामा आपले चला तर आता जाऊयात आपण

आता आपलं लोकेशन लो चेंज झालेलं आहे आपल्याला इथे हुसूरला तामिळनाडूमध्ये मुंबईला तसा सकाळी तामिळनाडूचं मार्केट दाखवतो तुम्हाला आपली गाडी आता तामिळनाडूच खाली होणार आहे मित्रांनो आता वाजलेला आहे रात्रीचा एक आणि आपण पोचलेलो आहोत उसूरला हे आपलं दुकान आहे भारती ट्रेनिंग कंपनी तर आपली गाडी खाली होणार आहे आणि ही दिलरोब आपण इथं पार्किंग केलेली आहे तर सध्या जरा पावसाचं वातावरण झाल्यामुळं गाडी लगेच खाली होणार सकाळी गाडी खाली होईन आपली आणि आता हा ब्लॉग आपण इथंच एंड करणार आहोत जर ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि पहिला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा चलते गुड नाईट